सांगली येथील पंचशील नगरमधील महापालिकेच्या शाळा नंबर 29 समोर शुक्रवारी सकाळी काही पालकांनी आंदोलन केले. बदली केलेल्या शिक्षकांना पुन्हा याच शाळेत नेमावे या मागणीसाठी त्यांनी शाळेचे प्रवेशद्वार उघडण्यास विरोध केला. वातावरण तणावपूर्ण झाल्याने पोलीस दाखल झाले. मुख्याध्यापकांनी पालक व प्रशासनाशी संवाद साधत शाळेचे कामकाज सुरू ठेवले. महापालिकेच्या शाळा नंबर 29 मधील विद्यार्थ्यांना शिक्षिकेकडून झालेल्या मारहाण प्रकरणी पालकांनी आंदोलन केले होते. महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. या प्रकाराची चौकशी करून शिक्षिकेला निलंबित करण्यात आले. मुख्याध्यापकासह 5 शिक्षकांची बदली करण्यात आली. 22 ऑक्टोबर रोजी ही कारवाई करण्यात आली. दरम्यान बदली झालेल्या शिक्षकांना परत शाळा नंबर 29 मध्ये नियुक्ती द्यावी अशी मागणी करत शुक्रवारी सकाळी 10 ते 10:15 वाजता काही पालकांनी शाळेसमोर आंदोलन सुरू केले. शाळेचे प्रवेशद्वार उघडू देणार नाही असा पवित्रा घेतला. वातावरण तणावाचे बनले. दरम्यान मुख्याध्यापक नंदकुमार शिंदे यांनी पालकांशी संवाद साधला. शिक्षक बदली हा प्रशासकीय भाग आहे. आयुक्तांनी बदल्या केल्या आहेत. आम्हाला अध्यापनाचे काम करू द्या. आम्ही विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकवत आहोत. आम्हाला आमचे काम करू द्या असे शिंदे यांनी त्यांना सांगितले. मात्र नवे शिक्षक नकोत, जुने शिक्षक हवेत असा आग्रह काही पालकांनी धरला. दरम्यान मुख्याध्यापकांनी शाळेचे कामकाज सुरू केले. दुपारपर्यंत काही पालक शाळा आवरत होते. महापालिका शाळा नंबर 29चे मुख्याध्यापक व शिक्षकांची ऑक्टोबर 2024मध्ये बदली झाली. मात्र नवीन आलेल्या मुख्याध्यापकांना अद्याप शालेय रेकॉर्ड सुपूर्द केलेले नाही. ही बाब गंभीर आहे. महापालिका शिक्षण मंडळाने त्याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, संबंधित शिक्षकांची बदली प्रशासकीय सोयीसाठी केली आहे. नवे शिक्षक विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिकवतील, विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही, त्याबद्दल पालकांनी विश्वास ठेवावा.
बिना चुकीचं त्यांना काढलं गेलं, तिथनं बदल्या केल्या गेल्यात आणि मुळात थोडंसं मुलांना मारलंही नाहीये, पण त्यांचे हात वगैरे असं लाल वगैरे करून असं दाखवलं गेलं की मीडियाला की हा बघा किती लागले बघा तिथं म्हणून. पण मुलांना कुणालाही लागलेलं नाही, मारले नाही. 3 वर्ग त्या मॅडमकडे होते शिकवायला. आणि
आत्ता तुमची काय मागणी आहे?
आम्हाला सगळे शिक्षक पाहिजेत पूर्वीचे, पहिले आहेत ते, कारण आमची मुलं शाळेत येणं झालेत आता.
ज्या मॅडमवर आरोप केलाय ना ती मॅडम आम्हाला इथं पाहिजे आहे.
मुख्याध्यापक सोडून.
जे तिनं
तिचं निलंबन पण थांबलं पाहिजे आणि सगळे शिक्षक आले पाहिजे.
त्या मॅडम ना सगळे शिक्षक ना खूपच चांगले होते अगोदरचे, आणि ज्या मॅडमवर आरोप ठेवलेत ना त्या मॅडमने वैयक्तिक या शाळेसाठी भरपूर काही केलं, फक्त माळी सर सोडून जे त्याने प्रकार केले. आणि ज्या मॅडमवर आरोप ठेवलाय ना तो त्या मॅडमने स्वतःचे म्हणजे पदरीचे पैसे त्यांनी घालून या शाळेसाठी भरपूर केले, स्पेशली मुलींसाठी. सो TEC BScचा अभ्यास पण ती मॅडम स्वतः घेते. जसं आता तिला एका दिवसात बिन विचारता करता इथनं काढले, ज्या कुठल्याही पॅरेंट्सला माहीतच नाही.
सगळ्या परीक्षा पण त्यांनी
सो आमचं आता एवढीच मागणी आहे, आमची मागणी हीच आहे की आम्हाला ज्या मॅडमला ते काढले ती मॅडम आणि जे बाकीचे आमचे होते ते आम्हाला पाहिजे, तीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही आमच्या कुठल्याही पोरांना या शाळेत पाठवणार नाही, आम्ही शाळा बंद ठेवणार. प्रकार शाळेत झालाय तो म्हणजे आम्हाला पॅरेंट्सला कोणाला माहित नव्हता. ठीक आहे, आमची असं अशी वाटते की जे आमच्या अगोदरचे शिक्षक आहे ते आम्हाला या शाळेत पाहिजे आहे.
बरोबर आहे. हा, आम्हाला ते पाहिजे. आणि ज्या मॅडमवर आरोप ठेवलेत ते खूप घाण आरोप ठेवलेत आणि चुकीचे आरोप ठेवलेत, जे करून आम्ही सगळे पालक इथे आता जमलोय. सो आम्हाला एकतरी अगोदरचे सगळे शिक्षक इथं पाहिजे, फक्त प्रिन्सिपल सोडून. हा, नाहीतर आम्ही आमच्या कुठल्याही मुलांना या शाळेत पाठवणार नाही. सो आमचं एवढं
आणि शिक्षकांची चूकही काही नाहीये त्या.
शिक्षक.